vidarbha ची पंढरी म्हणजे श्री संत गजानन महाराजांचं shegaon. 31 डिसेंबरच्या रात्री सर्वजण पार्टीत व्यस्त असताना लाखो भक्तजन आणि आम्ही पोहोचलो माऊलींच्या दर्शनाला. vidarbha तच नव्हे तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे स्वच्छता आणि निस्वार्थ सेवेसाठी हे मंदिर. आणि हो, जवळच 7 किलोमीटर अंतरावर आहे नागझरी, तिथली हटकेवाई.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
राज्यकर्ते आणि अधिकाऱ्यांनी सुव्यवस्था shegaon संस्थांकडून शिकावी. गर्दीचं सुव्यवस्थित नियोजन, ते पण प्रेमळ शब्दात. माऊली. गिनीज बुकात नाव नोंदावं अशी vidarbha ची ओळख shegaon. आणि हो, आनंद सागर काही प्रमाणात चालू झालं बरं का. किती चालू झालं? मग वर दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आपलं YouTube channel subscribe करा. आपण घेऊन येत आहे 6 भागात संपूर्ण shegaon दर्शन, ते पण marathi vlog. त्यातच आहे सिद्धपीठ महालक्ष्मी मंदिर. हो, तिथे तुम्हाला एकाच वेळी घडेल 12ही ज्योतिर्लिंगांचे दर्शन. मूकबधीर विद्यार्थ्यांची प्रदर्शनी, गणगणगणात बोते. तर मग घ्यायचा आहे आनंद दर्शनासोबत, तेव्हा नक्की भेट द्या shegaon. फॉलो नक्की करा संकेत कदम SK. गर्वाने शेअर करा एक vidarbhवासी.